महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला एक करोड दहा हजाराचा गुटखा कंटेनर वाहनासह जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला एक करोड दहा हजाराचा गुटखा कंटेनर वाहनासह जप्त. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेला एक करोड दहा हजार सातशे साठ रुपये किमतीचा गुटखा कंटेनर वाहनासह जप्त करण्यात आला आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यात उत्पादन व विक्रीसाठी बंदी घातलेल्या गुटख्याने भरलेला कंटेनर क्रमांक एच आर अडतीस ए बी तेरा सव्वीस देऊळगाव राजा कडून जालन्याच्या दिशेने येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मौजे गोंदेगाव शिवारात जगदंबा ढाब्यासमोर सदर कंटेनर वाहन यास ताब्यात घेतले. कंटेनर चालक गफ्फार खान, वय पन्नास वर्षे, राहणार डुंगरपूर, जिल्हा पलवल, हरियाणा राज्य, यास कंटेनरमधील असलेल्या मालाबाबत पोलिसांनी विचारपूस केली असता त्याने इंदोर, मध्य प्रदेश येथून गुटख्याने भरलेले विविध पोते हुबळी, कर्नाटक येथे घेऊन जात असल्याचे सांगितलं. पथकाने सदर कंटेनरची पाहणी केली असता कंटेनरमध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, राजनिवास पान मसाला व सुगंधित जाफराणी जर्दा किंमत अठ्ठावन्न लाख दहा हजार सातशे साठ रुपये व बेचाळीस लाख रुपये किमतीचे कंटेनर वाहन असा एकूण एक कोटी दहा हजार सातशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, रमेश राठोड, फुलचंद हजारे, भाऊराव गायके, रुस्तुम जयवाळ, सचिन राऊत, चालक धम्मपाल सुरडकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की हरियाणा पासिंगची गाडीमध्ये अवैध गुटखाची वाहतूक होत आहे. तर लगेच आमच्या एल सी बीची टीमने जाऊन तिकडे चेक केला, तर तशा एक गाडी देऊळराजा दे देऊळराजा रोडवरून जालना साईडला भेटली. त्याच्यामध्ये सील होती गाडी आणि पावत्या पण होती, पण ते प्रायमा फेसी डुप्लिकेट वाटल्यावरून सील तोडून ज्यावेळी चेक केला तर आतमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा त्याच्यामध्ये सापडला. तर लगेच त्याच्यामध्ये त्यांना आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आमची टीमनी तिकडे येऊन चेक केल्यावर एकूण एकशे छप्पन पोते त्याच्यामध्ये गुटख्याचे सापडले आहे, ज्याच्यामध्ये अंदाजा सत्तर लाखपेक्षा जास्त किंमतचा गुटखा त्याच्यामध्ये आहे. आणि जर गाडीची किंमत पकडली तर एक कोटीवरचा मुद्देमाल या केसमध्ये आता सापडलेला आहे. प्रायमा फेसी इंदोरवरून याची वाहतूक झालेली आहे असं समजत आहे. जो ड्रायव्हर होता आरोपी, त्याचं नाव शहानवाज सुलेमान खान असा ड्रायव्हर त्याच्यामध्ये होता. त्याला ताब्यात घेऊन आता पुढची चौकशी पोलीस करत आहे.
अ, गुटखा कोणाचा सर, काही सांगता येईल?
आता जस्ट इमिडिएटली आताच कारवाई झाली आहे. आम्ही तपास करू की कोणाकडून आला, कुठे सप्लाय करत होता, जालनामध्ये होता की महाराष्ट्रात होता की बाहेर होता, सगळं तपास करू आम्ही.